तुम्ही जर एखाद्यावर जीवापाड प्रेम करत असाल आणि प्रेमामध्ये जर तुम्हाला त्याने किंवा तिने धोका दिला असेल तर वाईट बिलकुलच मानून घेऊ नका किंवा स्वतःला त्याचा त्रास करून घेऊ नका. कारण तुमचं फक्त खरं प्रेम होतं, त्याचं किंवा तिचं तुमच्यावर खरं प्रेम नव्हतं. आणि जर खरं प्रेम असतं तर तुमच्या भावनाची कदर केली असती, तुम्ही स्वतःला त्रास करून घेताय ह्याची कदर केली असती. तुम्ही एकतर्फी प्रेम करत होता आणि समोरचा ती किंवा ती तुमच्या आयुष्याशी खेळत होती, त्याच्या कामापुरतं किंवा तिच्या कामापुरतं ती फक्त स्वार्थ साधत होती, ही सरळ समजून जायचं. आणि त्यावेळेला असं समजायचं की आपण वापरलेली वस्तू ना भंगारमध्ये टाकायला शिकायची कधी पण, कारण ज्या वस्तू खराब असतात, नासक्या असतात, त्या वेळीच फेकलेल्या चांगल्या असतात. आपण वापरलेली वस्तू ही एखाद्या भिकारीने घेऊन गेला, सरळ हे समजून जायचं. कारण घरातील कचरा जर नाही काढला तर आपलं घर घाण होतं. तसं आपण जर आपल्या आयुष्यातला कचरा वेळीच नाही काढला तर आपलं आयुष्य नासून जातं, हे समजायचं. म्हणजे आपल्या आयुष्यातून गेलं ते खरं प्रेम नव्हतं. कारण खरं प्रेम आपल्या भावनाची नाही कदर करता कधीच निघून जात नाही किंवा आपल्या डोळ्यात कधीही पाणी आणत नाही. म्हणून तुम्ही आनंद माना ह्या गोष्टीचा की वेळीच आपल्या आयुष्यातून आपण कचरा बाहेर फेकून दिला आणि स्वतःला त्रास करणं सोडून द्या.